मी खीर करते शेवयाची. मी तुपात शेवया भाजून घेतल्यात आणि मला पराठा पण बनवायचा आहे, शाळेत पण जायचं आहे. असंच असू देत, नाही काय होत. थांबा. तर पराठा चाललाय करायचा बघा. तूप टाकलंय, छान फुगलाय. आणि इकडे खीर पण झाली माझी करून. मस्त पातळ, कमीच भरते, तुला तिखट नाही आवडणार परत. साडे अकरा वाजलेत आणि अर्ध्या तासात जायचं शाळेत. अर्धाच तास राहिलाय फक्त. सर्वज्ञाला पण करून ठेवायचं आहे. अजून माझं आवरायचं, मला साडी नेसायची. आल्यावर नेसू बाई, आल्यावर नेसते का नाही. खीर पण मस्त झाली, घट्ट नाही ना झाली, बरोबर आहे ना. मी जास्त काय टाकलं नाही काजू बदाम, कारण जे घरात हा आहे त्याच्यावरच मी केलं सर्व. आज रथसप्तमी, काहीतरी गोड पण पाहिजेच की. अरे कशात टाकू बाई, ठेव ह्याच्यातच ठेवते आता. तुला दोन बास का? त्याला किती करू, त्याला त्याला पण दोन करून ठेवते आल्यावर. तर मी निघाले शाळेत कृतिकाला सोडायला, मग आल्यावर वावसा घेणार आहे. तर आमचं सगळं झालं आवरून, घरातलं पण सगळं आवरलं आहे. तर चालले शाळेत, बारा वाजून गेले. पर्स घेते. परीच्या मम्मीची पिशवी घेते का ग? देते त्यांना मग. घे जाते प्रोजेक्ट घेत घेतलास का तुझा? ते खालची खालची बघ त्याची. हां तीच धरलं. कपाट एक आमचं तुटलंय, तर नवीनच आणावं लागेल. बघा ना कसं ठेवावं लागतं असं.
लय हाल काढले बाई कपाटासाठी मी तर लग्न झाल्यापासून. अजून काय राहिलं नाही. लाईट बंद कर ना. चावी आहे माझ्याकडे, ह्याच्यात असेल, ह्याच्यात असेल. मला हे लावायला लागेल. तू धर, मी काढते ह्याच्यात. कुठे गेली? सापडलं. धर ना मोबाईल. सांग तरी बहिणी मला.
तुमचं आहे व्हय?
नाही नाही
मी मगाशीच विचारलं, त्या म्हणले आले तिथलं झालं.
हा हा गप्पा मारा यावं.
क्षितिज वसा रामाचा वसा आले नजरेला तुझ्या.
काय म्हणायचं काय?
तुमच्या मिस्टरांचं
गीती नार कोणाची,
हा घे, मीच म्हणणार ना.
नाव घ्या की.
गीती नार कोणाची, नाव घ्या की तुमच्या नवऱ्याचं.
घेते नार कोणाची. मी घेऊ का आधी राजेंद्र रावांची, नंतर मी म्हणणार ना घेते नार कोणाची. आता सांगा, तुम्ही सांगा की उखाणा.
दिलीप कुमारचे, दिलीप कुमारचे.
अहो, ती नंतर घेऊ आपण सगळ्यांचे एकत्र उखाणे.
होय, बरं ठीक आहे, पहिल्यांदा.
मला काय येत नाही मी आपलं असलं.
बरं, मला तरी कुठे येतं वा काका, नेहमी सांगितलं लक्षातच राहत नाही माझ्या.
बसा की हो या.
बसा इथं.
मी मोबाईल कुठे ठेवला बरं? कुठे तुमच्या दिलता ना?
त्यांच्या पशी तिथं आहे की पर्स
तेव्हा माझा आहे की.
तुमचा आहे व्हय?
नाही हो, माझं आहे.
तुमचा कुठे घरी राहिला काय?
नाही, मी आणलाय का?
ह्याच्यावर थांबा दोन मिनिटं थांबा, तसं जाऊ नका.
हे झालंय व, त्याला कामाला जायचं.
बसा दोन मिनिट.
बाकी हळदी कुंकू
इकडे निघालाय का?
हा, त्यांच्या तिकडं तुमच्याकडे आवर्जून एक एक दिवस.
काढलंच नाही.
आ, तुम्ही केव्हा येताय म्हणले या तर.
येते.
राजा राजेंद्र रावांची किती नार कोणाची नंतर.
सुवर्ण नवीन आहे.
नंतर.
हम्म.
माझा आहे, माझा.
मावशी
हा हा.
पकडो, तुम्ही पकडो आगे तो कोई नहीं.
नहीं, अभी हल्दी कुंकू लगाओ उधर, मुझे लगाओ. धरा तुम्हाला
लगाओ हल्दी. आगे.
कॉलेज वगैरे सगळं जमतंय का असं का?
घालू का?
आ हो हो हा, ओळखीचे झाले ना सगळे.
जमतंय का? झालंय ना?
<laughs>